Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आजचा ब्लॉग हा वर्षभरासाठी masala कसा पॅकिंग करून ठेवायचा त्यानिमित्त असेल, तर तुम्ही पण राहा माझ्यासोबत. आता मी हा masala आहे ना, मावशीने आमच्या करून दिलेला आहे, तो आता पॅक करून ठेवते, कारण आता मी गेल्या वर्षीचा masala तुम्हाला दाखवते. पॅक करून ठेवलेला होता ना, तो जसाच्या तसाच आहे, ते दाखवते. यावर्षी आम्ही आता गरम masala पण केलेला आहे आणि ही हळद आहे माझी वर्षभराची. आता हा बघा, गेल्या वर्षीची हळद जशीच्या तशीच आहे बघा. अशी पॅक करून ठेवली ना तर चांगली राहते. आणि हे माझ्या गेल्या वर्षीचे दोन मसाल्याचे पॅकेट, हे बघा masala जसाच्या तसा आहे. मला जसा लागेल तसा मी मसाल्याचं पॅकेट काढून घेते. हे बघा, हे गेल्या वर्षीचे दोन पॅकेट अजून आहेत आणि अजून एक तिसरा वापरत आहे. आणि आता असेच हे पण पॅक करून ठेवणार आहे. हा बघू शकता तुम्ही, मावशीने आमच्या मस्तपैकी असा masala पॅक वगैरे करून दिलेला आहे आणि इतका सुंदर कलर आलेला आहे. सगळं पॅक विंग वगैरे सगळं करून देते. आणि जरुरी नाही तुम्ही अशा झिपलॉकच्याच पिशव्या आणायच्या, साध्या पिशव्या आणल्या तरी चालतील. मी मला झिपलॉकच्या बऱ्या पडतात, कधी कधी ते लॉक लावायला जमत नाही काही जण. हा बघा, हा मस्त असं हा हळदीसाठी बस झाले ना, तो राहतो आपला. याच्यात आहे ना आमची मावशी हिंग पण टाकून देते, म्हणजे हिंग टाकलेला असला ना की masala चांगला राहतो. हिंगाचे खडे असतात, सगळं रेडी असतं, फक्त masala भरायचा असतो बस. झाले एवढे मसाल्याचे पॅकेट पॅक करून. हे बघा व्यवस्थित राहतात मसाले. आता आम्ही करत आहोत हळद. ही एवढे झालेत पॅकेट. चार किलो masala केला होता, चार किलो मसाल्याचे एवढे पॅकेट सगळे झालेले आहेत. आता आम्ही पॅकेट पॅकेट्स ठेवले. असं जरुरी नाही, माझ्याकडे होती बरणी त्याच्यातच मी ठेवल्यात, कारण सील पॅक आहे. तुम्हाला हवं त्या तुम्ही डब्यात ठेवू शकता, कशातही ठेवू शकता, पण पॅक पाहिजे. आता ह्या बरणीत कसे माझे पॅक व्यवस्थित राहतात म्हणून मी दरवर्षी मसाल्याचे पॅकेट्स ह्या बरणीतच ठेवते.
ते झाले पॅकेट. आता हळदीचे पॅकेट्स जे आपल्याला पाहिजे ते असं एक एक पॅकेट काढला, हळद वापरायला घेतली. पॅकेट्स करून घेते हळदीचे, मसाल्याचे पण केले, कारण मसाला हळद खराब होऊ नये म्हणून हे असे पॅकेट्स करून घेते. पॅकेट्स केले तर आपल्याला जसं लागेल तसं आपण पॅकेट्स काढून घेतले, यूज केला झाला, म्हणजे मग बाकीचे सगळे मसाले हळद खराब होत नाही, म्हणून मग हे असे पॅकेट्स केलेले बरे पडतात. आता तुम्हाला वाटलं थोडीशी हळद पाहिजे, हळदीचा एक पॅकेट काढला झाला. मसाला पण तसंच, हे पॅकेट्स केले की कसं चांगले राहतात, वर्षभर तुमचा मसाला खराब होणार नाही याची गॅरंटी. असे पॅकेट्स करून ठेवले ना मसाला हळद, तर ते वर्षभर मसालाही पूर्ण खराब होत नाही किंवा हळदही खराब नाही होत. जसं पाहिजे तसं आपण पॅकेट्स काढायचे आणि यूज करू शकतो. म्हणजे सगळा मसाला खराब नाही होत, सगळीच हळद खराब नाही होत, कलर पण नाही जात.
कलर पण नाही कलर पण नाही उतरत.
हळदीचा हा बघा गेल्या वर्षीचा कलर तुम्ही बघू शकता, जसं त्या तसाच आहे. मसाल्याचा पण पॅकेट मी दाखवला, मसाला आता मी त्या डब्यात भरून घेतला, आता ही हळद भरून घेते, म्हणून हे पॅकिंग करायचे. अशा पद्धतीने हळदीचे पण पॅकेट्स करून घेतलेले आहेत. आता ते ह्या बरणीत भरते. पॅकेट्स एक काढला की आपण यूज करायला मोकळं होतं, म्हणून हे छोटे छोटे. मागच्या वर्षी मी खूप मोठे पॅकेट्स केलेत, पण ह्या वर्षी आता जरा छोटे केले. मसाल्याच्या धुमकाराने सर्दी झाली, पण कसा वर्षभराचा मसाला पॅक करून ठेवला खराब होत नाहीये. आणि मेन सर्वात काय माहिती आहे, पॅकेट्स केलेले असले की बा कधी आपल्याला सुयेर आला, सुत सुतक येतात, मग आपण मसाला कसा वर्षभराचा भरून ठेवतो ना, मग त्यांना हातबोट लागायला नको, मग आपण कसं पॅकेट्स काढून आधीच ठेवलेले असते का बरे पडतात. आणि एकदम सगळा मसाला असला की कसा कधी कधी त्याला हे प मसाला फिक्का पडतो, पांढरा पडतो, त्याची चव बदलते. हा असा आता मस हळद पण पॅक करून झालेली आहे आणि मसाला पण पॅक केलाय. अशा पद्धतीने सर्व पॅकेट्स करून घेतले हळदीचे, मसाल्याचे, आणि वर्षभर हे असे जसेच्या तसेच राहतात. आता माझा वर्षभरासाठी मसाला झाला आहे, चि चिंच झाली, हळद झाली, फक्त आता तांदूळ भरायचे राहिले ते पण आता भरेन, कांदे पण भरून झालेत. आणि हा बघा मध्येच असा पाऊस पडतोय, तर काय आता पाव दिवस बदलतात, सगळं चेंजेस होतच राहतात, ते आता काय आपण काय करू नाही शकत. असेच जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.